नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, या ठिकाणी जर तुम्ही पीक विमा फॉर्म जर भरत असाल तर या ठिकाणी तुमचं जे आहे तुम्ही मिक्स क्रॉपिंग हा ऑप्शन जर तुम्ही यूज करत असाल तर तुम्हाला थ्री डिजिट म्हणजे तीन आकड्यामध्ये तुम्हाला रेशिओ कशा प्रकारे टाकायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा, आपल्याला तीन डिजिटमध्ये रेशिओ टाकण्यासाठी तुम्हाला कोणत्याही एक्सेल फॉर्मॅट किंवा कॅल्क्युलेटरने तुम्हाला कॅल्क्युलेट करण्याची देखील आवश्यकता नाही आहे. फक्त तुम्ही सहजरित्या तुमच्या मोबाईलमधून देखील तुम्ही इझिली ए आयच्या सहाय्याने तुम्ही थ्री डिजिटचा जे काही रेशिओ आहे त्या मिक्स क्रॉपिंगचा तुम्ही रेशिओ काढू शकता. कसे काढू शकता तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जे आहे या ठिकाणी क्रोम ओपन करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे चॅट जी पी टी. एखादा ए आय या ठिकाणी ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचे असेल तर लॉग इन करू शकता, नसेल तर या ठिकाणी तुम्हाला आस्क एनिथिंग या पर्यायामध्ये तुम्हाला काही मेसेज टाईप करायचे आहे, जसे की mix cropping pik vima ratio calculate in three digit अशा पद्धतीने, जे की या ठिकाणी तुमचं टोटल एरिया काय आहे, समजा एक टोटल एरिया आहे आपलं या ठिकाणी ऐंशी आर, ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं फर्स्ट क्रॉप आहे एक वीस आर अशा पद्धतीने आणि सेकंड क्रॉप आहे एक दहा आर समजून घ्या. आणि त्यानंतर या ठिकाणी उरलेला आणखीन तिसरा क्रॉप देखील आहे आपल्या शेतामध्ये, तर या ठिकाणी तुम्ही तिसरा क्रॉप टाकू शकता, जर नसेल तर याला सोडून पण देऊ शकता तुम्ही. त्यानंतर जे काही तुमचं उरलेलं जमीन आहे ऐंशी आर पैकी आपण तीस आर आता वापरलेलो, परंतु आणखीन पन्नास आर शिल्लक आहे, तर या ठिकाणी पन्नास आर टाकून घ्या अशा पद्धतीने. त्यानंतर या ठिकाणी तीन पीक या ठिकाणी टाकल्यानंतर तुमच्या मद आवश्यकतानुसार जेवढे क्रॉप असतील तुमच्या शेतामध्ये ते एवढे या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर बघा या ठिकाणी to calculate mix cropping pik vima ratio, तर या ठिकाणी तुम्हाला रेशिओ दाखवेल जे की कशा पद्धतीने तुम्हाला स्टेप बाय स्टेप कॅल्क्युलेट कशा प्रकारे करायचं आहे, परंतु तुम्हाला या ठिकाणी कॅल्क्युलेटचा पूर्ण फॉर्मॅट जे आहे ते देखील देईल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फायनल जे आन्सर आहे याचा फायनल आन्सर देखील तुम्हाला या ठिकाणी देऊन टाकेल, जे की दोनशे पन्नास, एकशे पंचवीस, सातशे पंचवीस अशा पद्धतीने. जर समजा तुम्हाला आणखीन या ठिकाणी फक्त दोनच क्रॉप हवंय तर या ठिकाणी तुम्हाला तिसरं जे क्रॉप आहे त्याची आवश्यकता नाहीये, तर या ठिकाणी तुम्हाला काय टाकायचंय हे बघा, टोटल एरिया जसे की आपण साठ आर घेऊया आता आणि या ठिकाणी तुम्ही दोनच क्रॉप आहेत समजा, तर या ठिकाणी फर्स्ट क्रॉप तुम्हाला टाकायचं आहे एक वीस आर आणि सेकंड क्रॉप टाकायचं आहे तुम्हाला जे उरलेलं जमीन आहे किंवा उरलेलं जे काही पेरलात तुम्ही, जेवढं काही एरिया पेरला ते हेक्टरमध्ये तुम्हाला टाकून या ठिकाणी सेंड करायचं आहे. आता हे एवढं सेंड केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डेटा दाखवेल आणि यामध्ये बघा तुमचं टोटल रेशिओ काय आहे. जसं की आपण या ठिकाणी तीन जे आहे तीन क्रॉपचं या ठिकाणी बघितलं, आता या ठिकाणी तुम्ही दोन क्रॉप दोन क्रॉपचं देखील या ठिकाणी रेशिओ बघू शकता, जे की फायनल आन्सर राहील. अशा पद्धतीने तुम्हाला तीन डिजिटचं जे आहे फायनल आन्सर देखील या ठिकाणी देऊन टाकेल. जे की फर्स्ट क्रॉपचे या ठिकाणी तुम्हाला थ्री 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 आणि या ठिकाणी सेकंड क्रॉपचं सिक्स सिक्स सेवन, जे की अशा पद्धतीने राहील. जर तुम्हाला ही भाषा समजत नसेल इंग्लिशमध्ये तर या ठिकाणी तुम्ही मराठी टाकायचं आहे फक्त. हे एवढं जरी टाकला तर तुम्हाला आत्तापर्यंत जे काही माहिती इंग्लिशमध्ये दिलाय ते संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मराठीमध्ये देईल, जे की तुम्ही सहजरित्या या ठिकाणी समजू शकता. आणि या ठिकाणी बघा तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स, त्याचं अंतिम उत्तर काय असेल ते अशा पद्धतीने दाखवेल.